नागपूर शहर पोलीस स्टेशन येथे राहुल संतोष बावा राहणार आहिल्यापूर शिरपूर यांनी फिर्याद दिली होती की त्यांच्याकडे ते एक स्कॉर्पिओ आणि एक बलेरो कार होती बलेरो बलेरो गाडी होती की त्यांनी भाड्याने मुकेश अशोक लोहार राहणार रामोदास शिरपूर याला सव्वीस हजार रुपये भाड्याने दिलेली होती आणि सव्वीस हजार रुपये भाड्याने प्रत्येक गाडी ठरलेली होती एक महिना त्यांनी भाड्या दिल्यानंतर इतर महिन्यांना भाडे देणं बंद केलं आणि गाड्यासुद्धा दाखवत नव्हत्या म्हणून मग दोन तीन महिने झाल्यानंतर यांना शंका आली म्हणून त्यांनी पोलीस स्टेशन शिरपूर येथे तक्रार दिल्यानंतर तक्रारीमध्ये असं निष्पन्न झालं की सदर आरोपीने या गाड्या कोणातरी दुसऱ्याला पुन्हा भाड्यात तावर दिलेल्या आहेत त्याबाबत चौकशी केली असतं आरोपीने आणखी इतर सहा ते सात लोकांच्या गाड्या इतर ठिकाणी भाड्यात त्रार दिल्याचे निष्पन्न झाले आहे म्हणून त्या संदर्भात गुन्हा दाखल करून पोलीस स्टेशन शिरपूर शहर येथे अधिकारी व कर्मचारी यांच्या तीन टीम तयार करून सदर गाड्यांचा शोध घेतला असता आरोपीने एक स्कॉर्पिओ एक हुंडा ॲसेंट मारुती स्विफ्ट तीन बोलेरो पिकअप तीन आणि इको फोड एक अशा नऊ गाड्या त्यांच्याकडून हस्तगत करण्यात आलेल्या आहेत वीस लाख पन्नास हजार रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे आणखीने दोन तीन गाड्या रिकवर होण्याची शक्यता आहे तर याच अनुषंगाने प पोस्ट शिरपूर हद्दीमध्ये जर अशा प्रकारे कोणाची फसवणूक झालेल्या असल्यास त्या व्यक्तींनी पोलीस स्टेशन शिरपूर येथे संपर्क साधावा असे आवाहन आम्ही या ठिकाणी करत आहोत शिरपूर शहर पोलीस स्टेशनच्या टीमला पोलीस अधीक्षक देवरे साहेब अप्पर पोलीस अधीक्षक श्री साहेब यांनी योग्य ते मार्गदर्शन केल्यामुळे एवढा मोठा रॅकेट उघडकीस आणण्यास पोलीस निरीक्षक परदेशी व त्यांच्या टीमला यश प्राप्त झालेले आहे धन्यवाद दाखल झाल्यानंतर सदर प्रकरणामध्ये आम्ही तीन चार। टीम वरिष्ठांच्या आधी शन्वय ने म्हणून सदरबाबत संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जी गोपनीय माहिती मिळाली त्याच्या आधारे टीम पाठवून त्यांच्याकडनं एकूण नऊ गाड्या रिकवर करण्यात आल्या आहेत ज्याच्यामध्ये पी एस आय दरोडे पोलीस अवजार रोकडे पोलीस अवजार राखडमल योगेश दाभाडे विनोद दा राखडमल तसेच त्यांचे सहकारी व इतर अधिकारी यांच्या मार्गदर्शनातून व अथक प्रयत्नातून दोन दिवसामध्ये सर्व गाड्या रिकवर करण्यात आल्या आहेत तसेच अजूनही येत्या एक दोन दिवसामध्ये दोन ते तीन गाड्या रिकवर होणार आहेत मी संपूर्ण महाराष्ट्रातील जनतेला आवाहन करू इच्छितो सदर आरोपी आरोपी या याने वेगवेगळ्या नावाने व चुकीच्या पद्धतीने लोकांची फसगत केलेली आहे कोणाची काही तक्रार असल्याने किंवा असं त्यांनी फसवलेलं असेल तर शिरपूर शहर पोलीस स्टेशन येथे आपण संपर्क साधावा धन्यवाद